नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी Navya kawale. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि त्यांनी कष्ट घेतलेत, महिलांसाठी स्वतःचे जीवन अर्पले, म्हणून आम्ही आज शिकत आहोत. अशा महान क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त तुम्हाला सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा देते आणि माझ्या पप्पाच्या पुस्तकातून एक कविता सादर करते. ऐका. कवितेचे नाव आहे वंदन कार्याला. क्रांतीची ज्योत पेटवून प्रकाश पाडला शिक्षणाचा. क्रांतीची ज्योत पेटवून प्रकाश पाडला शिक्षणाचा. प्रका नव्हती अक्षराची जाण तेव्हा झेंडा रोविला अभिमानाचा. नव्हती अक्षराची जाण तेव्हा झेंडा रोविला अभिमानाचा. आवळूनी वज्रमूठ भेदण्यासाठी अंधार. आवळूनी वज्रमूठ भेदण्यासाठी अंधार. हाती घेऊन मशाल रचल्या अक्षरांचा डोंगर. हाती घेऊन मशाल रचल्या अक्षरांचा डोंगर. सोसूनी कित्येक अन्याय दिला न्याय महिलांना. सोसूनी कित्येक अन्याय दिला न्याय महिलांना. झाली जुळवाजुळव अक्षरांची, भेटला न्याय वंचितांना. झाली जुळवाजुळव अक्षरांची, भेटला न्याय वंचितांना. उद्धार केला महिलांचा, उद्धार केला महिलांचा, नाही झुकल्या जुलमाला. झुकुनी मस्तक चरणाशी करीतो वंदन कार्याला. झुकुनी मस्तक चरणाशी करीतो वंदन कार्याला. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, इतरांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.